आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे दर्श सोमवती अमावस्या. तर ही अमावस्या आज दुपारी म्हणजे सोमवारी दुपारी 12:15 वाजता सुरू झालेली आहे आणि उद्या म्हणजेच मंगळवारी सकाळी 8 वाजेपर्यंत असणार आहे. तर आज सोमवती अमावस्या आहे, त्यामुळे संध्याकाळी 7 ते 12 मध्ये हा उपाय करायचा आहे. आधीच मी सांगते, जर कोणाला 7 ते 12 मध्ये आज हा उपाय करायला वेळ मिळाला नाही तर अगदी तुम्ही 12 नंतर देखील हा उपाय कधीही करू शकता. अगदी सकाळी 8 पर्यंत केला तरीही चालेल, कारण आज सोमवती अमावस्या आहे आणि आज रात्रभर अमावस्या असणार आहे, उद्या सकाळी ती 8 पर्यंत असणार आहे. तर आज आपल्याला संध्याकाळी 7 ते 12 मध्ये हा उपाय करायचा आहे. 7 ते 12 मध्ये तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. तर या उपायामध्ये आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तो दिवा पण कसा करायचा आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे. जे काही पितृदोष आपल्या घराला लागलेले असतात ते कमी होण्यासाठी अत्यंत हा चांगला आणि सोपा असा उपाय आहे. कारण बघा, पितृदोष जर घराला असेल तर मुलांची लग्न ठरत नाही, त्याचबरोबर घरामध्ये कटकटी, भांडणं, वाद अशा अनेक समस्या निर्माण होतात. कितीही तुम्ही काम करा, कष्ट करा, तुम्हाला यश हे कधीच मिळत नाही. कोणतंही कार्य तुमचं पूर्णत्वास जात नाही. चांगल्या कार्यामध्ये नेहमी काहीतरी विघ्न हे येतच असतं. त्यामुळे हे जे लक्षणं आहेत ती पितृदोष असल्याची असतात किंवा मग मूलबाळ होत नाही, मुलांच्या शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये खूप अडचणी येतात, खूप मुलांसाठी पण ते धोकादायक असतं आणि घरामधल्या प्रत्येक सदस्यासाठी ते खूप अडचणीचं बनतं. त्यामुळे आपल्याला असा हा उपाय आपल्याला आज सोमवती अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. कारण सोमवती अमावस्येला जर पितरांच्या शांततेसाठी आपण उपाय केले तर ते खूप चांगले आपल्याला रिझल्ट देतात आणि पितृदोष जे आहेत ते खूप नाहीसे होतात आणि खूप कमी होतात जर आपण सोमवती अमावस्येला असे आपल्या पितरांसाठी जर उपाय केले तर. आता लगेचच मी तुम्हाला सांगते की हा जो दिवा आहे तो आपल्याला कसा प्रज्वलित करायचा आहे किंवा कसा बनवायचा आहे. तर पहिल्यांदा दिवा बनवण्यासाठी आपल्याला कणिक घ्यायची आहे, म्हणजे गव्हाचं जे पीठ आहे ते तुम्ही घ्यायचं आहे. त्या गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे आणि लक्षात घ्या, त्यामध्ये मीठ मात्र आपल्याला टाकायचे नाही. तर हळद टाकून अशा प्रकारे घट्टसर गोळा मळून घ्या. अतिशय पातळ पीठ मळून घेऊ नका, नाहीतर त्याचा दिवा व्यवस्थित होणार नाही. आणि या कणकेचा आपल्याला असा मध्यम साईजचा दिवा बनवून घ्यायचा आहे, जसा तुम्हाला इथे दिसत आहे व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर 2 मुटके देखील असे बनवून घ्यायचे आहेत. जे बाजूला तुम्हाला दिसत आहेत ते 2 मुटके आहे आणि असा दिवा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आणि या दिव्यासाठी आपल्याला जोडवात घ्यायची आहे, म्हणजे सिंगल वात टाकायची नाही आहे, तर 2 वातींची एक वात तुम्ही बनवून घ्या आणि ती या दिव्यामध्ये टाकायची आहे. या दिव्यामध्ये तिळाचं किंवा मोहरीचं तेल वापरायचं आहे. तर आता असा दिवा बनवून घेतल्यानंतर आपल्याला एक स्टीलची डिश घ्यायची आहे किंवा मग तुम्ही ताम्हण घ्या, कुठलाही तुम्ही डिश घेऊ शकता, फक्त प्लास्टिक फायबर असं घेणं टाळा. एखाद्या धातूची डिशच घ्या किंवा ताम्हण घेतलं तर खूप चांगलं होईल. त्यामध्ये तुम्हाला तांदूळ खाली टाकायचे आहे. तांदळाला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे, कारण पांढरे तांदूळ तसे ठेवू नयेत. आणि त्यावरती तुम्हाला हा जो दिवा आहे तयार केलेला तो ठेवायचा आहे. त्यामध्ये मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे. कुठलंच घरामध्ये नसेल, आणणं शक्य नसेल तर साधं तुमचं स्वयंपाकाचं तेल वापरलं तरीही चालेल. आता असं केल्यानंतर तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. या दिव्याला हळद कुंकू लावण्याची पूजा करायची आहे. दिव्यामध्ये देखील हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. मुटक्यांची देखील पूजा करून घ्यायची आहे. हळद कुंकू वाहून या मुटक्यांची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला आठवणीने पांढरे तीळ घालायचे आहेत आणि त्याचबरोबर 1 रुपयाचं नाणं देखील तुम्हाला याच्यामध्ये घालायचं आहे. आणि हा जो दिवा आहे तो दक्षिणेला तोंड करून तुमच्या घरामध्ये तुम्ही कुठेही ठेवू शकता किंवा मग तुमच्या बाल्कनीमध्ये ठेवू शकता किंवा मग घराच्या बाहेर अंगणामध्ये जागा असेल तर तुम्ही तिथे देखील हा ठेवू शकता. फक्त या दिव्याचं तोंड जे आहे म्हणजे दिव्याची जी वात आहे ती दक्षिणेलाच करायची आहे. दक्षिण दिशेला जर हा ठेवला घरामध्ये तरीही चालेल, कोणत्याही दिशेला ठेवा, पण याची वात जी आहे किंवा याचं तोंड जे आहे वातीचं ते मात्र दक्षिणेलाच ठेवायचं आहे. आणि तुम्हाला तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे, त्यांची क्षमा मागायची आहे. जर आमच्याकडून काही चूक भूल झालेली असेल तर आम्हाला माफ करा, क्षमा करा असं त्यांना तुम्हाला बोलायचं आहे. आणि माझ्या घरामध्ये सर्व काही कुशल मंगल घडू द्या, आमच्या हातून चुका झालेल्या असतील तर आम्हाला माफ करा आणि आमच्या घरामधले सगळे नजरदोष किंवा जी विघ्न निर्माण होत आहेत तर ती दूर निघून जाऊ द्यात, ज्या वाईट शक्ती आहेत त्या सगळ्या नष्ट होऊ द्यात अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर असा दिवा जो आहे तो तुम्हाला संध्याकाळी 7 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत आज तुम्ही कधीही प्रज्वलित करू शकता. आधी सांगितल्याप्रमाणे घरामध्ये तुम्ही कुठेही हा दिवा प्रज्वलित करू शकता. शक्यतो दक्षिण दिशेला करा, नसेल जागा तर कुठेही तुम्ही हा दिवा ठेवा. असं म्हणजे हे जे ताम्हण आहे किंवा डिश आहे ते कुठेही ठेवा, फक्त वात जी आहे दिव्याची ती मात्र तुम्हाला दक्षिणेलाच करायची आहे. त्याचबरोबर या दिव्याला फुलं देखील तुम्ही वाहून घ्यायची आहेत आणि हा दिवा असाच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी याच्यामधल्या कॉईन बरोबरच हा दिवा जो आहे त्याचं एकत्र असा गोळा करायचा आहे आणि हा दिवा आणि मुटके जे आहेत ते तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करून टाकायचे आहेत. तर अवश्य तुम्ही आज संध्याकाळी 7 ते 12 मध्ये हा उपाय अवश्य करा. हा उपाय घरातील स्त्रिया, पुरुष कोणीही करू शकतो आणि जर सगळेच घरामध्ये अवेलेबल असतील तर सर्वांना या दिव्याला नमस्कार करायला आवर्जून सांगा. लहान मुलांना, त्याचबरोबर तुमच्या मिस्टरांना, स्वतः तुम्ही जेवढे काही सदस्य असतील त्या सर्वांनी या दिव्याला प्रणाम करायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि अशा प्रकारे पितरांचं स्मरण अवश्य आजच्या दिवशी करायचं आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळी आपल्याला आपल्या मुलांचं औक्षण देखील करायचं आहे. दीपपूजन झाल्यानंतर संध्याकाळी आपल्याला आपल्या मुलांचं, मुलीचं औक्षण करायचं आहे. मुलाला तिलक लावायचा आहे आणि तिलक लावताना कुंकू ओलं करून तिलक लावायचा, त्यावरती अक्षता लावायच्या आणि औक्षण करून घ्यायचं आहे. एखादा गोड पदार्थ मुलांना खाऊ घालायचा आहे. मुलगी असेल तर हळद कुंकू लावायचं आहे, तांदूळ लावायचे आहेत कपाळाला आणि औक्षण करून घ्यायचं आहे. त्यानंतर असं औक्षण झाल्यानंतर तुम्हाला एक वस्तू जी आहे ती आपल्या मुलांवरून अवश्य ओवाळून टाकायची आहे. तर ही वस्तू म्हणजे तुम्हाला हातामध्ये खडमीठ घ्यायचं आहे आणि खडमीठ घेऊन तुम्हाला दोन्ही हाताने तुमच्या मुलांवरून हे 3 वेळा उतरून ते तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. म्हणजे 2 वेळा हे जे मीठ आहे ते पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे आणि तिसऱ्यांदा जेव्हा तुम्ही हे मीठ उतरून घ्याल तेव्हा मात्र तुम्हाला ते घराच्या दक्षिण दिशेला टाकून द्यायचं आहे. काही जणांना समजलं नसेल तर पुन्हा सांगते. एका वाटीमध्ये मीठ घ्या, त्यामध्ये पहिल्यांदा तुम्हाला मीठ घ्यायचं आहे पहिल्या वेळेला, ते 3 वेळा उतरवायचं आहे आणि ते तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करून टाकायचं आहे. म्हणजे तुम्ही बेसिनच्या नळाखाली धरलं तरी चालेल. पुन्हा तुम्हाला हे मीठ घ्यायचं आहे, खडं मीठ घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला पुन्हा 3 वेळा मुलांवरून उतरवायचं आहे आणि पुन्हा पाण्यामध्ये प्रवाहित करून टाकायचं आहे. आणि पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, तिसऱ्यांदा मीठ घ्यायचं आहे, पुन्हा 3 वेळा मुलांवरून उतरवायचं आहे आणि तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला हे टाकून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे मीठ जे आहे ते असं उतरवून आपल्या मुलांवरून अवश्य तुम्हाला आज अमावस्येच्या दिवशी टाकायचं आहे. हे मीठ देखील तुम्ही संध्याकाळच्या वेळेला असं उतरवून टाकू शकता. आता या उपायामध्ये खडे मीठच वापरायचं का, छोटं मीठ वापरलं तर चालेल का ताई, असे अनेक प्रश्न मला येतात. पण यामध्ये शक्यतो खडं मीठ वापरा आणि जर अगदीच नसेलच तुमच्याकडे तर छोटं मीठ म्हणजे बारीकवालं मीठ वापरलं तरीही चालेल. तर असे हे 2 उपाय आपल्याला करायचे आहेत. आपल्या घरामध्ये असा एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आपल्या पितरांसाठी आणि आपल्या मुलांवरून अवश्य अशा प्रकारे मीठ उतरून आपल्याला टाकायचं आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा, म्हणजे त्यांना आज संध्याकाळी 7 ते 12 हे उपाय जे करायचे आहेत ते कळतील, त्या देखील हे उपाय करतील आणि आपला व्हिडिओ जो आहे तो युजफुल ठरेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.